नमस्कार शिर्के साहेब.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण असं मशीन घेऊन आलो आहे की ते मशीन 408 म्हणून मॉडेल आहे. हे मॉडेल तुमचे चिकलणी, भांगलणी, रेझर, नांगर, पेरणी यंत्र, वीटभट्टीच्या चिकलणी करण्यासाठी असं मॉडेल 9 HPचं मॉडेल आहे. त्याबरोबर आपण ब्लेड कोणते दिलेले आहेत, मशीन किती HPचं आहे, आपण माहिती घेणार आहे. तर शिर्के साहेबांची थोडक्यात आपण मुलाखत घेणार आहे की त्यांनी मशीन आपल्याकडं अगोदर बी मशीन घेतलेलं, आपल्या त्रिमूर्तीची सर्व्हिस कशी आहे. ते शिर्के साहेब, तुमचं संपूर्ण नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव अरविंद शिर्के, गाव चिखली, पोस्ट ठोसेघर, तालुका जिल्हा सातारा. तर आपली सर्व्हिस उत्तम आहे, अगदी अत्युत्तम. अगोदर पण मशीन घेतली, ती चांगली होती, ती पण आता वापरणार आहे. चांगली आवडली म्हणून घेतली.
तर शिर्के साहेब, तुम्ही आता ही 9 HPचं मशीन घेतलंय, तुमच्याकडे आता पेट्रोलच्या मशीन होत्या, तर 9 HPचं मशीन का घेतलं? म्हणजे तुम्हाला वाईट ह्याची ताकदीसाठी घेतलं किंवा कशासाठी घेतलं?
त्याची कॅपॅसिटी किंवा ताकद मजबूत आहे पेट्रोलपेक्षा, त्याच्यामुळे आम्ही डिझेल मशीन निवडली.
तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन 9 HPचं असल्यामुळं ह्याची ताकद चांगल्या क्वालिटीची आहे आणि ह्याला तुम्हाला वॉटर पंप जोडू शकता, ह्याला पेरणी यंत्र जोडू शकता, परत कल्टिवेटर जोडू शकता, नांगर जोडू शकता, रोटर जोडू शकता. हा रोटर तुम्हाला 32 ब्लेडमध्ये आपण रोटर दिलेला आहे, त्याला एक साईडला प्लेट दिलेली आहे डिस्क आपण. आणि हे मॉडेल तुम्हाला किसान क्रॉपचं शेतकरी मित्रांनो मेक इन इंडिया असल्यामुळं, ह्याचा जास्त करून इंडियातलं नंबर 1 ब्रँड असल्यामुळं सगळ्यात विकणारं मॉडेल 9 HPचं आहे. याला शासकीय सबसिडी 50% शेतकरी मित्रांनो मिळते याला. तर हे आपण डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन आपण शिर्के साहेबांना दिलेलं आहे. तुम्हाला उंचीच्या प्रमाणे हँडल कमी जास्त करू शकता तुम्ही आणि 360 डिग्रीमध्ये हँडल होऊ शकता, असं मॉडेल आहे आपलं. ह्याला टायर आपण दिलेले आहेत, एकदम हेवी ड्युटी दिलेले आहे. टायर तुमचे पंक्चर होणार नाही. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही रानात जाता किंवा शेतात जाता त्यावेळेस तुमचं टायर पंक्चर होण्याची भीती नाही ह्या मॉडेलला. आणि एकदम असं हेवी ड्युटी मॉडेल आहे. ह्याला बघायला गेलं तर इजी टर्निंग सिस्टीम दिलेला आहे, इजी टर्निंगच म्हणतो, क्लच सिस्टीम दिलेला आहे, इजी क्लच दिलेला आहे ह्याला, याला क्लच दिलेला आहे, ह्याला खाली रिव्हर्स सिस्टीम दिलेला आहे ह्या मॉडेलला आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, जर खरेदी करणार असल्या तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोला तुम्ही भेट द्या. भेट शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं मशीनची माहिती घेऊ शकता. सबसिडी फॉर्म कसा भरायचा आपण माहिती देणार आहे सर्व. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या कोणाला शेतकरी मित्रांना सबसिडीमध्ये मशीन खरेदी करायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पेपर पाठवू शकता. पेपर लागणार आहे ती आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा, खाते उतारा, बँक पासबुक हे तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. तर आपण हे मशीन डिस्काउंट ऑफरमध्ये 9 HPचं शिर्के साहेबांना त्यांच्या ती स्वतः सांगतील कितीला मशीन दिलेलं आहे. तर ह्याची 95,000 रुपये शेतकरी मित्रांनो किंमत आहे. तर शिर्के साहेब, तुम्हाला मशीन कितीला दिलं आहे आपण?
मशीन आम्हाला पडले 65,000 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांना 65,000 रुपयाला आपण 9 HPचं मशीन डिस्काउंट ऑफरमध्ये दिलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. तर शिर्के साहेब, तुम्ही गेल्यानंतर ह्याचा व्हिडिओ तयार करून पाठवा. धन्यवाद शिर्के साहेब, मशीन खरेदी केल्याबद्दल.
धन्यवाद.